नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत त्यांची नावे तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. तसेच या योजनेचा लाभ कोणाला झाला आहे त्याची नावेसुद्धा तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने दोन मिनिटात पाहू शकता. जसे की प्रधानमंत्री आवास योजना असेल, विहीर योजना असेल, फळबाग लागवड योजना असतील, मनरेगाच्या अंतर्गत योजना असतील. तर सर्व योजनेचे लाभार्थी कोण आहेत, कोणकोणती योजना आलेल्या आहेत, संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलमधून दोन मिनिटात पाहू शकता. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा करून ठेवा. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर आल्यानंतर आपल्याला NREGA in N I C dot in he website search करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर मित्रांनो, इथे आपल्याला दुसरा ऑप्शन आहे ग्रामपंचायत, याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर आपल्याला इथे दुसरा ऑप्शन आहे जनरेट रिपोर्टर रिपोर्टर्स, तर याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो आपल्याला. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला राज्य निवडून घ्यायचं आहे. मी इथे मी इथून आपलं महाराष्ट्र राज्य निवडून घेतोय. मित्रांनो, राज्य निवडून घेतल्यानंतर इथे बघा रिपोर्टर्समध्ये आपल्याला फायनान्शियल इयर टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि पंचायत. तर मित्रांनो, तुमच्या गावामध्ये कोणत्या वर्षी योजना आलेल्या होत्या, कोणत्या वर्षी योजना गेल्या या बघायच्या असेल तर तुम्हाला तुम्हाला इथे वर्ष सिलेक्ट करायचं आहे. मी इथे दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस करतोय. फिनान्स आणि डिस्ट्रिक्ट, इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतोय. सिलेक्ट सिलेक्ट ब्लॉक म्हणजे तुमचा होम डिस्ट्रिक्ट असतो मित्रांनो, म्हणजे तालुका हा टाकायचा असतो. आणि सिलेक्ट पंचायत, तर इथे मित्रांनो मी पंचायत टाकून घेतोय आणि पंचायत टाकून घेतल्यानंतर इथं इथे प्रोसीड बटन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आपल्याला प्रोसीडवर. हे प्रोसीड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला सगळ्यात खाली यायचं आहे आणि इथे आर फाईव्हमध्ये लिस्ट ऑफ वर्क याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे कामाचा वर्ग, तुमच्या गावामध्ये कोणत्या योजना आल्या होत्या या बघायच्या असतील तर तुम्ही येथून येथून बघू शकता. तुम्हाला सगळ्या योजना बघायच्या असतील तर इथे ऑल सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर स्टेटस, वर्क स्टेटस पण ऑल सिलेक्ट करायचं आहे. आणि फिनान्शियल इयर म्हणजे कोणत्या वर्षी कोणत्या योजना आल्या होत्या आणि कोणत्या वर्षी नवीन नवीन योजना आल्या होत्या या बघायच्या असतील तर तुम्हाला ते फिनान्शियल इयर म्हणजे वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावामध्ये कोणत्या कोणत्या योजना आल्या होत्या आणि कोणाकोणाला त्या योजना आल्या आहेत. ऑन गोईंग, न्यू, ऑन गोईंग म्हणजे अजून चालू आहे, न्यू म्हणजे नवीन योजना. अशा प्रकारे तुमच्या पंचायत समितीमध्ये तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या योजना आल्या त्या तुम्ही येथून बघू शकता मित्रांनो. कोणाकोणाचं नाव आहे या योजनेमध्ये अशा.